नमस्कार मित्रांनो, मी अक्षय स्वागत करतो एक नवीन व्हिडिओमध्ये. आमच्या ट्रिपचं सगळ्यात पहिलं जे परिसर आहे ते म्हणजे देवस्थान देवगड.
तिकडे बाबा पाठीमागं
जमलं बावड्या त्याला.
तिकडे आपलंच ना पाठीमागं
आणि आमची मित्रमंडळी.
चला पहिले दर्शन करून घेऊ. तिकडे कुठे चालले? मंदिर इकडे आहे, तिकडे कुठे चालले?
आहे का?
<laughs> मग इकडे मंदिर घंटी ती वाजवली. अरे घंटी घंटी नाही.
ए भावड्या
मंदिराच्या परिसरामध्ये तर कॅमेरा अलाउड नाही आहे, पण ह्यो जो बाहेरचा भाग आहे इथं तर कॅमेरा चालू शकतो. आणि समोरच तर मोठीच नदी आहे, ही मंदिराच्या पाठीमागच आहे. या ठिकाणी माशा पकडण्यास सक्त मनाई आहे, नंतर आमची मंडळी तर अशी की आत्ताच माशा पकडायला भेटली असती इथल्या इथं. कावेरी असन, नर्मदा असन. चला वीस रुपये तिकीट, वीस रुपये तिकीट झाले का? चलो.
इकडे किती आहे?
ए या इकडे पुढे या.
किती ठेव.
ए, पुढे ये, पुढे ये, पुढे ये. इकडे जात का?
तिकडे या घ्या ना तिकडे मोकळा
इकडे घ्यायला.
येस ना.
प्लॉट आहे, आम्हाला मान्य आहे रस्ते प्लॉट, आम्हाला
तर मग कसं वाटलं मंडळी, कसं वाटलं म्हणलं?
हा असं वॉटरला फॉल तरी असतो इतक्या जागामध्ये. तुला लहान वाटलं बॉल.
देवगडला दर्शन घेतल्यानंतर आता आम्ही जाणार आहे मढीला. तिथं कानिफनाथाचं भारी मंदिर आहे. हे आहे मढी ह्या ठिकाणी कानिफनाथांचं मंदिर. आता आपण मध्ये जाऊन आता दर्शन करणार आहे. हा आहे इथला परिसर. मंदिर हे उंच ठिकाणी डोंगरावर बनलेलं आहे. सध्या अशी भरपूर गर्दी इथं पाहायला भेटते.
इथे वरच्या साईडला लिहिलं आहे ओम नमो आदेश. मढीला येण्यासाठी भरपूर असे रस्ते आहेत, त्याचा हा मॅप आहे. नवनाथामधील जे हे नाथ आहे यांचा जन्म कशा प्रकारे झाला त्या या इकडल्या साईडला चित्रामध्ये नाही सॉरी मूर्तीमध्ये दाखवलेला आहे.
लहानशी.
सर्वांना तर माहीत असेल की कानिफनाथाचा जन्म हा एका हत्तीच्या कानापासून झाला आहे आणि याच ठिकाणी त्यांना कानिफनाथ असे नाव देण्यात आले.
फोटोमध्ये नाही कॅप्चर होत.
मढीला दर्शन घेतल्यानंतर आता आम्ही पुढे चाललोय जेजुरीला. आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.